घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030. कणकवली नगरपंचायत निवडणुकीतील प्रभाग क्रमांक 3चे भाजपाचे उमेदवार स्वप्नील राणे हे डोअर टू डोअर मतदारांपर्यंत पोहोचले आहेत, वोटर टू वोटर मतदारांपर्यंत पोहोचलेले आहेत. जवळपास 4 फेऱ्या त्यांच्या आता प्रचाराच्या पूर्ण झालेल्या आहेत. आपल्यासोबत आहेत स्वप्नील राणे. स्वप्नीलजी, तुम्हाला विजयासाठी खूप खूप शुभेच्छा आमच्याकडनं. काय सांगाल, मतदारांचा तुम्हाला कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतोय?
असं बघायला गेलं तर 3 नंबर वॉर्ड हा एक आमचा ग्रामीण भाग म्हणून एक रेल्वेच्या याच्यामुळे विभाजनामुळे ग्रामीण भाग असा पडतो आहे. त्यामुळे ते जी जेवढी आमची वोटर्स संख्या आहे ती सगळी स्थानिक आहे. तर स्थानिक लोकांचा पाठिंबा मला किंवा त्यांचा आशीर्वाद हा पहिल्यापासूनच आहे. अगदी मी पक्षाचं काम करत होतो, भाजप पक्षाचं काम करत होतो तेव्हापासून आहे. तर त्यांचा प्रतिसाद आत्ताच्या घडीला माझ्यासाठी पूर्ण 100% आहे. आणि त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या पाठिंब्यावरतीच मी एवढं सांगेन की 100% आपली भाजप पक्षाची आपली आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार आमचे समीरजी नलावडे यांच्यासाठी सगळ्यात जास्त लीड घेऊन हा प्रभागातून येईन मी.
स्वप्नील, आपण मतदारांपर्यंत पोहोचताय, त्यांना आपलं विजन सांगत असाल, तुम्हाला काय नेमकं करायचं? हा ग्रामीण भाग आहे, नेमक्या पुढील 5 वर्षांमध्ये कुठला बदल तुम्हाला अपेक्षित आहे आपल्या ह्या प्रभागामध्ये?
आता बघा, ह्या प्रभागामध्ये काही गटाराच्या समस्या आहेत थोड्या थोड्या बहुत. त्यानंतर जोड रस्ते आहेत, काही रिंग रोड आहेत. तर त्याने म्हणजे मला निवडून दिल्यानंतर त्या रिंग रोडचं जाळं आपल्या ह्या प्रभागातलं, नंतर काही गटारं जी प्रस्तावित आहेत किंवा आहेत त्यांना आपण गटाराचं काम किंवा रस्त्यांचं काम हे सगळं होऊन जाईल. त्यानंतर काय गार्डन्स आहेत, काही प्लेग्राऊंड्सची आरक्षणं पडली आहेत, तिथे प्लेग्राऊंड्सचं किंवा गार्डनचं हे ह्या सगळ्या ही सगळी कामं करायची निर्धार आहे माझा.
काय सांगाल आता, अगदी म्हणजे मोजकेच काही दिवस जे आहेत ते प्रत्यक्ष मतदानाला उरलेले आहेत, अगदी एका दुसऱ्या काय मतदारांना तुम्ही आवाहन कराल?
मी मतदारांना एवढंच आवाहन करेन की पालकमंत्री श्री नितेशजी राणेसाहेब यांनी जी विकासाचा धडाका लावला आहे त्या विकासाला आपण साथ द्या. तो विकास याच्या आधी 5 वर्ष झाला आहे, 7 वर्ष झाला आहे, त्यानंतर या पुढची 5 वर्ष आपल्या प्रभागामध्ये तोच विकासाची गंगा आपण वाहूया. त्यासाठी मला कमळ निशाणीवरती मी स्वप्नील राणे मला कमळ निशाणावरती चिन्हावरती समोरचं बटन दाबून विजयी करा. तसेच आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीरजी नलावडे यांनासुद्धा कमळाचे चिन्ह समोरील बटन दाबून विजयी करा, एवढंच मी आवाहन करेन.
प्रभाग क्रमांक 3 हा ग्रामीण भाग आहे. या ग्रामीण भागामधील गटारं असतील म्हणा किंवा गार्डनच्या सुविधा असतील म्हणा किंवा जोड रस्ते किंवा रिंग रोड असतील म्हणा, ह्या जे काही प्रलंबित समस्या आहेत त्या मार्गी लावण्यासोबतच सर्वांगीण विकास करण्यासाठी मी कटिबद्ध असणार आहे. पुढील 5 वर्षांमध्ये पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून जो आपण विकासाचा अजेंडा पुढे घेऊन चाललो आहोत, या विकास कामांच्याच मुद्द्यावरती मी मतदारांसमोर जात आहे आणि याच विकास कामांच्या पूर्ततेसाठी प्रभाग क्रमांक 3 मधील मतदारांनी नगरसेवक म्हणून स्वप्नील राणे आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून समीर नलावडे यांना विजयी करण्यासाठी कमळ निशाणीसमोर बटन दाबावं असं आवाहन स्वप्नील राणे यांनी केलेलं आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.